आणि आता पाहूयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्यामधल्या आरोप प्रत्यारोपांची बातमी. शासन आपल्या दारी आणि डीप क्लीन वरून खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुप्रिया सुळे यांच्या टीकेला उत्तर दिलंय. जनताच त्यांच्या ऑडिटमधून उत्तर देईल असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगावलाय.
माझं म्हणणं आहे, शासन आपल्या दारी व्हाईट पेपर निघाला पाहिजे, त्याचं एक ऑडिट झालं पाहिजे, खर्च किती केला, त्याच्यात भाषणं कशा पद्धतीची झाली आणि खरंच किती लोकांना सेवा मिळाली. आणि तेच पैसे जर सर्वसामान्य मायबाप जनतेला दिले असते, आमच्या अंगणवाडी भगिनींना दिले असते, ग्रामपंचायती शाळा सुधारण्यासाठी दिले असते, तर त्याचा किती इम्पॅक्ट झाला असता. मला असं वाटतं गोखले इन्स्टिट्यूटने याचा अभ्यास करावा.
2 कोटी 20 लाख लोकांना मिळालेला लाभाचं ऑडिट त्यांनी करण्याची मागणी केली आहे. त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. येत्या निवडणुकीमध्ये जनता त्यांचं ऑडिट करेल, त्यांचं खातं पूर्ण बंद करून ते ऑडिट जनता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये करेल, कारण लोकांना दिलेल्या लाभाचं ऑडिट करायला सांगतायत म्हणजे स्वतः पूर्वी काही केलं नाही, पण आमचं सरकार शासन आपल्या दारी हे लोकाभिमुख जो कार्यक्रम आहे तो लोकप्रिय होत चालला आहे. हजारो लोक येत आहेत, मंडपामध्ये बसतायत, त्यांचा लाभ घेत आहेत, योजना मिळत आहेत त्यांना, याची पोटदुखी आहे. त्यामुळे लोक त्याचं नक्की त्यांना त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये देतील.